आकाशवाणी MUMBAI. रश्मी पाटकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं नवी दिल्लीत उद्या प्रधानमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. राज्य सरकारकडून चार कोटी रुपयांचा निधी. भाजपा नेत्या रेखा गुप्ता यांनी घेतली दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ. विविध भारतीय कायद्यांचं काटेकोर पालन करण्याचे केंद्र सरकारचे ओटीटी माध्यमांना दिशानिर्देश. आशियाई स्नूकर अजिंक्यपद स्पर्धेत पंकज अडवाणीला चौदावं सुवर्णपदक आणि आयसीसी चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेत बांगलादेशाचं भारतापुढे विजयासाठी दोनशे एकोणतीस धावांचं लक्ष्य. अठ्ठ्याण्णववं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन उद्यापासून दिल्लीत सुरू होत आहे. डॉक्टर तारा भवाळकर यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या या संमेलनाचं उद्घाटन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. संमेलनाचे स्वागताध्यक्ष शरद पवार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावेळी उपस्थित असतील. सकाळी साडेनऊ वाजता ग्रंथदिंडीला सुरुवात होईल. त्यानंतर दुपारी साडेतीन वाजता विज्ञान भवनात उद्घाटन समारंभ होणार आहे. संध्याकाळी साडेसहा वाजता माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली दुसरं उद्घाटन सत्र होईल. त्यात गेल्या संमेलनाचे अध्यक्ष रवींद्र शोभणे आणि या संमेलनाच्या अध्यक्ष तारा भवाळकर यांचं भाषण होईल. दिल्लीतल्या तालकटोरा क्रीडा संकुलात उभारलेल्या छत्रपती शिवाजी महाराज साहित्य नगरीत तीन दिवस चालणाऱ्या या संमेलनात मान्यवरांच्या मुलाखती, बहुभाषिक कवी संमेलन, विविध विषयांवर परिसंवाद आदी कार्यक्रम होणार आहेत. राज्य सरकारनं उद्यापासून या संमेलनाला एकूण चार कोटी रुपयांचा निधी देण्याचा निर्णय घेतला आहे. दरवर्षी साहित्य संमेलनासाठी दोन कोटी रुपये दिले जातात. मात्र या संमेलनाचं उद्घाटन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. साहित्यिक आणि साहित्य रसिकांवरचा वाढलेला खर्च, संमेलनाचं वेगळेपण यांसारख्या कारणामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संमेलनासाठी अतिरिक्त दोन कोटी रुपये द्यायला विशेष बाब म्हणून मंजुरी दिली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज नवी दिल्लीत राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची बैठक घेतली. या बैठकीला केंद्रीय मंत्री अमित शहा, राजनाथ सिंग आणि जे पी नड्डा देखील उपस्थित होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यासह आंध्र प्रदेश, ओडिशा, मध्य प्रदेश, राजस्थान आणि दिल्लीचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री तसंच उत्तर प्रदेश आणि बिहारचे उपमुख्यमंत्री या बैठकीला उपस्थित होते. भाजपा नेत्या रेखा गुप्ता यांनी आज दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. रामलीला मैदानावर झालेल्या या सोहळ्यात दिल्लीचे नायब राज्यपाल व्ही के सक्सेना यांनी त्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. यावेळी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, MAHARASHTRA चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
गुप्ता यांच्यासह सहा कॅबिनेट मंत्र्यांनीही आज शपथ घेतली. यामध्ये परवेश साहिब सिंग वर्मा, आशिष सूद, मनजिंदर सिंह सिरसा, रवींद्र इंद्राज सिंह, कपिल मिश्रा आणि पंकज कुमार यांचा समावेश आहे. शपथविधीनंतर लगेचच गुप्ता यांनी पदभार स्वीकारला आणि खातेवाटप जाहीर केलं. त्यांच्याकडे मुख्यमंत्रीपदासह गृह, वित्त, नियोजन यासारखी महत्वाची खाती असतील. परवेश वर्मा यांच्याकडे शिक्षण, सार्वजनिक बांधकाम तसंच परिवहन विभागाचा कार्यभार देण्यात आला आहे. गुप्ता यांनी संध्याकाळी वासुदेव घाटावर यमुना आरती केली. ओटीटी माध्यमं आणि त्यांच्या नियामक संस्थांसाठी माहिती आणि प्रसारण मंत्रालयाने दिशानिर्देश जारी केले आहेत. माहिती तंत्रज्ञान नियम दोन हजार एकवीस अनुसार भारताचे कायदे आणि आचारसंहितेचं काटेकोरपणे पालन व्हावं यासाठी हा सल्ला जारी करण्यात आला आहे. प्रसारित होणाऱ्या आशयाचं प्रेक्षकाच्या वयाच्या टप्प्यानुसार केलेलं वर्गीकरण योग्य रीतीने करावं असे निर्देशही त्यात दिले आहेत. ओटीटी माध्यमांवर अश्लील, बीभत्स आशयाच्या प्रसारणाबाबत विविध संसद सदस्य तसंच वैधानिक संस्थांच्या प्रतिनिधींकडून तक्रारी दाखल करण्यात आल्या होत्या. त्यावरून हे दिशानिर्देश जारी करण्यात आले आहेत. मुख्य आर्थिक सल्लागार डॉक्टर व्ही अनंत नागेश्वरन यांचा कार्यकाळ दोन वर्षांनी वाढवून मार्च दोन हजार सत्तावीसपर्यंत करण्यात आला आहे. अर्थमंत्रालयाने आज या संदर्भातला आदेश जारी केला आहे. डॉक्टर नागेश्वरन यांनी जानेवारी दोन हजार बावीसमध्ये मुख्य आर्थिक सल्लागार म्हणून पदभार स्वीकारला होता. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या All India Radio News Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. दक्षिण आफ्रिकेत होणाऱ्या जी ट्वेंटी देशांच्या परराष्ट्र मंत्र्यांच्या बैठकीसाठी परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर हे जोहान्सबर्ग इथं पोहोचले आहेत. या बैठकीच्या आधी त्यांनी ब्राझीलचे परराष्ट्र व्यवहार मंत्री माउरो व्हिएरा तसंच सिंगापूरच्या परराष्ट्र व्यवहार मंत्र्यांची भेट घेतली. जगात विविध देशांमध्ये सुरू असलेल्या संघर्षाच्या पार्श्वभूमीवर शाश्वत विकासाची उद्दिष्ट गाठणं आव्हानात्मक बनल्याचं प्रतिपादन केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी आज केलं. ते आज पुण्यात परराष्ट्र मंत्रालय आणि पुणे इंटरनॅशनल सेंटर यांच्या संयुक्त विद्यमाने सहाव्या एशिया इकॉनॉमिक डायलॉग या वार्षिक परिषदेच्या उद्घाटनप्रसंगी बोलत होते. या तीन दिवसांच्या परिषदेत Australia, Egypt, Indonesia, Japan, Nepal, Netherlands, Singapore, दक्षिण आफ्रिका आणि श्रीलंका या देशातले धोरणकर्ते, शिक्षणतज्ज्ञ आणि उद्योगतज्ज्ञ सहभागी झाले आहेत. भारत आणि बांगलादेश यांच्यातली पंचावन्नावी महासंचालक स्तरीय सीमा परिषद आज नवी दिल्लीत झाली. भारतातर्फे सीमा सुरक्षा दलाचे महासंचालक दलजीत सिंग चौधरी आणि बांगलादेशच्या बॉर्डर गार्डचे महासंचालक मेजर जनरल मोहम्मद सिद्दीकी यांनी भाग घेतला. या परिषदेत घुसखोरी, सीमाभागातले गुन्हे, सीमेवर तारेचं कुंपण, तस्करी आणि इतर महत्त्वाच्या विषयांवर चर्चा झाली. सीमाभागातल्या लोकांच्या मानवाधिकारांचं रक्षण आणि सीमेवरील हिंसाचार कमी करण्याबाबतही चर्चा करण्यात आली.
भूतानचे प्रधानमंत्री शेरिंग तोबगे तीन दिवसांच्या भारत भेटीसाठी आज नवी दिल्लीत दाखल झाले. या दौऱ्यात ते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची भेट घेतील. आशियाई स्नूकर अजिंक्यपद स्पर्धेत भारतीय स्नूकरपटू पंकज अडवाणी यानं चमकदार कामगिरीचं प्रदर्शन करत चौदावं सुवर्णपदक पटकावलं. त्र्याण्णव आणि सहासष्टच्या ब्रेकसह त्याने सामन्यावर आपलं वर्चस्व कायम ठेवलं. तसंच आपल्या अचूक रणनीतीनं प्रतिस्पर्धी खेळाडूला मात दिली. या स्पर्धेत विजय मिळवल्यानंतर तो एकाच वर्षात राष्ट्रीय, आशियाई आणि जागतिक स्नूकर स्पर्धा जिंकणारा खेळाडू ठरेल. बिलियर्ड्समध्ये त्याने हा विक्रम याआधीच केला आहे. आयसीसी चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेत आज दुबईत सुरू असलेल्या सामन्यात बांगलादेशानं भारतापुढे विजयासाठी दोनशे एकोणतीस धावांचं लक्ष्य ठेवलं आहे. बांगलादेशानं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करायचा निर्णय घेतला, मात्र त्यांची सुरुवात खराब झाली. नवव्या षटकात पाच बाद पस्तीस अशी त्यांची स्थिती झाली. मात्र त्यानंतर तोवित हृदय आणि जाकीर अली यांनी डाव सावरला. त्यांनी सहाव्या गड्यासाठी एकशे चोपन्न धावांची भागीदारी केली. तोविदनं शतक झळकावलं तर जाकीरनं अडुसष्ट धावा केल्या. मात्र इतर फलंदाजांना चांगली कामगिरी करता आली नाही. त्यामुळे त्यांचा डाव दोन चेंडू बाकी असताना दोनशे अठ्ठावीस धावांवर संपला. भारतातर्फे मोहम्मद शमीनं पाच, हर्षित राणानं तीन तर अक्षर पटेलनं दोन गडी बाद केले. मोहम्मद शमीनं आंतरराष्ट्रीय एकदिवसीय क्रिकेटमध्ये दोनशे बळींचा टप्पा गाठला. तो सर्वात जलद हा टप्पा गाठणारा भारतीय खेळाडू ठरला. भारताच्या डावाची सुरुवात चांगली झाली. कर्णधार रोहित शर्मा एकेचाळीस धावांवर बाद झाला. मात्र त्यानं त्याच्या आंतरराष्ट्रीय एकदिवसीय क्रिकेट कारकिर्दीतल्या अकरा हजार धावा पूर्ण केल्या. विराट कोहलीच्या खालोखाल सर्वात जलद टप्पा गाठण्यात त्याने दुसरं स्थान मिळवलं आहे. शेवटची बातमी हाती आली तेव्हा भारताच्या तेवीस षटकात दोन बाद एकशे बारा धावा झाल्या होत्या. रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेत नागपूर इथं सुरू असलेल्या विदर्भाविरुद्धच्या उपांत्य सामन्यात आज चौथ्या दिवसअखेर MUMBAI तीनशे तेवीस धावांनी पिछाडीवर आहे. विदर्भाचा दुसरा डाव आज दोनशे ब्याण्णव धावांवर संपला. पहिल्या डावातल्या एकशे तेरा धावांच्या आघाडीमुळे त्यांची एकूण आघाडी चारशे पाच धावांची झाली. या धावसंख्येपुढे दुसऱ्या डावात MUMBAI ची सलामीची फलंदाजी ढेपाळली. आजचा खेळ थांबला तेव्हा MUMBAI च्या तीन बाद त्र्याऐंशी धावा झाल्या होत्या. अहमदाबाद इथं सुरू असलेल्या केरळविरुद्धच्या उपांत्य सामन्यात गुजरातनं आज दिवसअखेर सात बाद चारशे एकोणतीस धावा केल्या. प्रियंक पंचालनं एकशे अठ्ठेचाळीस धावा केल्या. आजचा खेळ थांबला तेव्हा जयमीत पटेल चौऱ्याहत्तर तर सिद्धार्थ देसाई चोवीस धावांवर खेळत होता. ठळक बातम्या पुन्हा एकदा. अठ्ठ्याण्णवव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं नवी दिल्लीत उद्या प्रधानमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. राज्य सरकारकडून चार कोटी रुपयांचा निधी. भाजपा नेत्या रेखा गुप्ता यांनी घेतली दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ. विविध भारतीय कायद्यांचं काटेकोर पालन करण्याचे केंद्र सरकारचे ओटीटी माध्यमांना दिशानिर्देश. आशियाई स्नूकर अजिंक्यपद स्पर्धेत पंकज अडवाणीला चौदावं सुवर्णपदक आणि आयसीसी चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेत बांगलादेशाचं भारतापुढे विजयासाठी दोनशे एकोणतीस धावांचं लक्ष्य.
याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.